नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के व कंत्राटी ग्रामसेवक यांचे अंतिम निकालाबाबत उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहे. त्या बघा. सातारा जिल्हा परिषद भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, कंत्राटी ग्रामसेवक या पदांचा I B P S कंपनीकडून निकाल प्राप्त झालेला असून प्राप्त निकाल अलाहिदा जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदांबाबत शासन स्तरावरून मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतर अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. कंत्राटी ग्रामसेवक संवर्गाची कागदपत्र पडताळणी प्रक्रिया सुरू असून कागदपत्र पडताळणी अंती पात्र उमेदवारांची अंतिम निवड यादी दिनांक चार दहा दोन हजार चोवीस पूर्वी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी वरील पदांकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांनी यांची नोंद घ्यायची आहे. तर पहा, आरोग्यसेवक पन्नास टक्के आणि आरोग्यसेविका या दोन पदाच्या शासन स्तरावर सूचना आल्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट, अंतिम निवड यादी लावण्यात येईल. म्हणजेच जो पन्नास टक्केसाठी प्राधान्य शब्द वापरलेला आहे त्यासाठी नेमका निर्णय काय येते त्यानुसार अंतिम निवड यादी ही लावण्यात येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.